हा अ, सगळ्यांना खूप महत्त्वाचा विषय आहे की मला नवीन काहीतरी करायचं आहे, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे. अ, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की एक कॉमन प्रॉब्लेम आपल्या इथं आहे, तो म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की मी जर जॉब करू शकतो, मी लोकांना पैसे मिळवून देऊ शकतो, तर मी माझ्यासाठी पण पैसे मिळवू शकतो. आणि हे अनेक रील्समधून, अनेक मोटिवेशनल व्हिडिओजमधून लोकांच्या समोर आणलं जातं. हे अतिशय चुकीचं आहे. असं काही नाही की अ, तो नोकरी करतो किंवा तो बिझनेस करतो तर हा श्रेष्ठ आहे, हा कनिष्ठ आहे, असं काही नाही आहे. नोकरी करणं हे पण एक चांगलंच काम आहे, व्यवसाय करणं हे देखील चांगलं काम आहे. तुम्ही जे काही करताय त्याच्यामध्ये मात्र तुम्ही एक्सपर्ट असलं पाहिजे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बरेच लोकांना असं वाटतं की मी नोकरी चांगली करू शकतो म्हणून मी माझा व्यवसाय पण चांगला करू शकतो, तर अ, ही पण अ, चुकीची गोष्ट आहे. व्यवसाय करणं हे खूप रिस्क फॅक्टरमध्ये चालणारं काम आहे, तर अ, नोकरी करणं हे साधारणपणे आपण असं म्हणू की एक नॉर्मल काम आहे, त्याच्यामध्ये रिस्क फार कमी असते. एक तारखेला पगार निश्चित मिळतो. अनेक उद्योजकांना एक तारखेला पगार मिळत नाही, रादर उद्योजकांना पगार घ्यायचा पण सवलत त्यांना मिळत नाही, इतका बिझनेसमध्ये इश्यूज असतात.